येतात बाई तिथं आगलादाई, येतात बाई तिथं आगलादाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई. येतात बाई तिथं आगलादाई, येतात बाई तिथं आगलादाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई. रामजी पिताई भिवाची भिवाई, रमाई भीमाची दलिताची आई. रामजी पिताई भिवाची भिवाई, रमाई भीमाची दलिताची आई. आदर्श ही आशय अशी तोड नाही, हालीच होणार नाही भीमाई रमाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई. जनतेसाठी तिनं किती हळहळावे, भिवासाठी भीमाईनं किती तळमळावे. जनतेसाठी तिनं किती हळहळावे, भीमा भिवासाठी भीमाईनं किती तळमळावे. आदर्श ही आता आली पुण्याई, आली पुण्याई, हालीच होणार नाही भीमाई रमाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई. येतात बाई तिथं आगलादाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई. अति कष्टातून वाढविला भार, सुखी संसार केला परिवार. अति कष्टातून वाढविला भार, अति कष्टातून वाढविला भार, सुखी संसार केला परिवार. वाया न गेली रमाची कमाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई. वाया न गेली रमाची कमाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई. येतात बाई तिथं आगलादाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई. भीमाई रामजीचे स्वप्न साकार, रमाईन केला भीम घटनाकार.
भीमाई रामजीचे स्वप्न साकार, रमाईन केला भीम घटनाकार. आदर्शावर केली मैनान धुलाई, आदर्शावर केली मैनान धुलाई. हालीच होणार नाही भीमाई रमाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई. येतात बाई तिथं आगला दाई, येतात बाई तिथं आगला दाई. हालीच होणार नाही भीमाई रमाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई, हालीच होणार नाही भीमाई रमाई.